कशा आलं नाहीत वार्षिक माझे जास्त विधान जास्त आमदार कसे निवडून देतील त्याचा दोन वर्ष विचार करतील बांगलादेशी बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे पुण्यात पण काही बांगलादेश सापडले बहिणीचा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडेच उत्पन्न झालेला आहे विशेषतः मुंबई पुणे अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी हे लोक येत आहेत त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे परवासाही परत परत जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं ते दुर्दैवानी आम्हाला करता आलं नाही कारण वेळ कमी होता आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखर ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलो रिकवारी अजिबात विचार नाही हिहोळीमध्ये दादा सूर्यानगर आहे त्या ठिकाणी एकच भिंती जी आहे ती दहा वेळा बांधण्याचं दाखवलं नाही दोन हजार चौदा ते दोन्ही मुंबई विकास आलेली आहे तुम्ही माहिती दिली मला त्याची माहिती नाही मी आता तुमच्याशी बोलून मुंबईला चाललोय गेल्यानंतर माडाच्या संबंधितांना वलसा नारायण जे कुठे असतील त्यांना बोलून घेतो आणि त्यांना विचारतो साहेबांच्या तुमची काय चर्चा झाली व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत त्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली त्याच्यात सहकार खातं होतं त्याच्यात एक्साइज होतं त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं कारण ह्या चार विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो आणि बाकीचे आपले व्हीएसआय मधले जे काही प्रश्न आहेत व्हीएसआयच्या घेतलेल्या जमिनी उचल पाणी परवाना कुठं लेवली कुठं काय कारण मी मध्ये लोडारवाडीला पण भेट दिलेली होती नायगावला पण भेट दिलेली होती त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःचं काय मत आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी शर्मान साहेबांना वय शर्मा साहेबांना संचालक बोर्डाला केला घेतला कृषी विभागाचं सात लाख शेतकऱ्यांचं आंदोलन बावीस लाख शेतकऱ्यांचं कृषी कालच मी कृषीचा आढावा घेतलाय त्याच्यात काही गोष्टी एक रुपयामध्ये पीक विमा आणि इतर गोष्टी आंबे कुठलंही राज्य सरकार चांगल्या भावनेने योजना देण्याचा प्रयत्न करतो कारण काही प्रवृत्ती अशी विकृत असते की त्याच्यातनं गैरफायदा कसा घेता येईल ते थोडस ह्याच्या बाबतीमध्ये झालंय जे काही पेपर्स पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता काही बाबतीमध्ये कशी आपल्याला आणता येईल त्याच्यामधले असे जे काही त्रुटी आहेत जे काही गोष्टी आहेत आहे, त्या कशा आपल्याला दूर करता येईल याबद्दल आम्ही सगळेजण लक्ष घालतोय घातलय देवेंद्रजी आल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांशी पण बोलून त्याबद्दलचे अंतिम निर्णय घेतले दोन ठिकाणच्या पालकमंत्री मुख्यमंत्री आल्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्री महोदय सगळ्यांशी चर्चा विनिमय करून मार्ग काढतील याबद्दल मला खात्री हत्येचे प्रकरण आहे ते काल नसांनी सुरू काही हत्या असतील जर त्याचे काही पुरावे दिले आणि तक्रार दिलेली असेल तर त्याची चौकशी केली जाईल चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे कायद्यानी नियमांनी घटनेनी संविधानाने जी शिक्षा करणं कडक मधली कडक म्हणजे त्या सरपंचाची जी काय हत्या झाली ती तर इतकी निगृढ पद्धतीने केलेली आहे की तिथं त्या संबतीना फासावरच लटकवलं पाहिजे त्याकरता तीन जगांना एज, काम एजन्सीला दिलेलं आहे सीआयडी एसआयटी आणि आपलं न्यायव्यवस्था व्यवस्था हार्वेस्ट शेतीविषयी शेतकऱ्यांची तक्रार आहे वाल्मिक कराडांच्या विरोधात पैसे याबद्दलची के चौकशी केली जाईल कुणाच्याही बद्दल तक्रार उद्या माझ्याबद्दल पण तक्रार आली तर चौकशी केली जाईल